फडणवीस साहेब जे अर्धे मुख्यमंत्री आहेत ते इथं आले आणि कवट्या महाराजच्या स्टाईलमध्ये म्हणले, इथे लव जिहाद केला जातो, मुस्लिमांचं वोट जिहाद केला जातो, असं ते मौलानांविरुद्ध बोलले सज्जाद नोमानींबरोबर. त्यांना मला सांगायचंय की इथल्या मुसलमानांनी, अल्पसंख्याक समाजाच्या मुस्लिमांनी 1857च्या लढ्यामध्ये इंग्रजांना घालवण्यासाठी 55,000 मौलानांची कुर्बानी इथं दिलेली आहे. जेव्हा जेव्हा भारतावर संकट आलेले, APJ Abdul Kalam सारख्या सायंटिस्टनी मिसाईल बनवलेली आहे इंग्रजांच्या घालवण्यासाठी. सगळ्या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात सुद्धा मुस्लिम होते. अफजल खानचा वध करण्यासाठी ज्या वाघनख्या बनवल्या त्या रुस्तमे जमालनी बनवल्या. मित्रांनो, जेव्हा जेव्हा संविधान खतऱ्यात येईल, जर फडणवीस म्हणतात की हे वोट जिहाद करतात, तर मला त्या फडणवीसांना सांगायचंय की जेव्हा जेव्हा देशाच्या लोकशाही वाचवण्याची लढाई येईल तेव्हा तेव्हा इथला मुसलमान वोट जिहाद करेल. त्यांनी वोट जिहाद सांगितलं भाऊ.